Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणीसाठी अर्जंट सूचना आहे. लाडक्या बहीण योजनेची अर्ज पडताळणी सुरू झालेली आहे. त्यापूर्वी तुमच्याकडे दोन कागदपत्र उपलब्ध असणे गरजेचे आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या घरी या योजनेचे अधिकारी येऊन तपासणी करू शकतात. त्यापूर्वी तुमच्याकडे दोन कागदपत्र असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे हे दोन कागदपत्र नसेल आणि जर तुम्ही त्या टायमामध्ये तिथे उपस्थित नसाल तर तुम्हाला या योजनेतून अपात्र केले जाऊ शकते. आता हे कोणते कागदपत्रे आहेत आणि तुम्हाला हे कागदपत्रे का सोबत ठेवावी लागणार आहेत याबाबतची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर पहिलं कागदपत्र आहे म्हणजे इन्कम. तुमचं इन्कम हे अडीच लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. या योजनेत जर तुम्हाला पात्र राहायचं असेल तर तुमचं इन्कम हे अडीच लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. जर तुमचं इन्कम अडीच लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला या योजनेतून या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. कारण की या योजनेची जे काही निकष आणि पात्रता ठेवण्यात आली होती त्या नियमानुसार तुमचं उत्पन्न जर अडीच लाखांपेक्षा कमी असेल तरच तुम्हाला या योजनेसाठी पात्र करण्यात आलेलं होतं. परंतु तुम्ही या योजनेचा अर्ज करताना जे ऑनलाईन करताना जेव्हा तुम्ही जे तुम्ही हे दा पाठवलं होतं इन्कम, ते जर तुमचं इन्कम कमी जास्त करून तुम्ही पाठवलं आणि आत्ता तुमच्याकडे जे इन्कम आहे त्यामध्ये तफावत जर आढळली तर तुम्हाला या योजनेतून शंभर टक्के बाद केले जाणार आहे. याची नोंद आपल्या महिलांनी आवश्यक घ्यावायची आहे. त्यांनी जे इन्कम आपलं फॉर्म भरताना अपलोड करताना दिलं होतं तितकंच इन्कम तुमच्याकडे सध्या देखील उपलब्ध असणे गरजेचं आहे. तितकंच इन्कमचं तुमच्याकडे नोंद म्हणजे त्याच इन्कमची पावती पावती म्हणजे त्या इन्कमचं पत्र तुमच्याकडे ते असणे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तहसील कार्यालयामधून किंवा सी एस सी सेंटरमधून हे पत्र काढता इन्कमचं, त्याच्यावरती या तीन वर्षाची नोंद येते. म्हणजे आता आपण काढणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये, तर चोवीस आणि तेवीस या दोन्ही वर्षांचे तुमच्यावरती इन्कमच्या पत्रावरती ती नोंद येणार आहे. परंतु ही तिन्ही वर्षाची नोंद कमीत कमी समजा अडीच लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. अडीच लाखांच्या वरती असेल तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र नसणार आहात, हे लक्षात ठेवायचं आहे. तुमचं इन्कम हे अडीच लाखांच्या पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. दुसरं कागदपत्र म्हणजे रेशन कार्ड. या रेशन कार्ड देखील तुमच्याकडे उपलब्ध असणे गरजेचे आहे. आता रेशन कार्डवरती का तर रेशन कार्डावरती तुमच्या कुटुंबातील किती महिला आहेत त्या सर्वांचे नावे तुम्हाला त्या रेशन कार्डवरती पाहायला मिळणार आहे. प्रत्येक घरातील जितक्या महिला आहेत, जितके पुरुष आहेत, त्या सर्वांची संख्या, नावं सर्व त्या रेशन कार्डवरती आहे. आता बऱ्याचशा कुटुंबातील लाभार्थ्यांनी काय केलं आहे की रेशन कार्डवरती जितक्या महिला असेल तितक्याचे अर्ज भरणे आहेत. परंतु या योजनेच्या नियमामध्ये कसं आहे की घरातील फक्त एकच एक महिला एक मुलगी समजा दोनच घरातून घेणार आहेत. एक मुलगी असू शकते, एक महिला असू शकते, कोणती देखील असू शकते किंवा दोन्हीही या योजनेच्या महिला असू शकतात, परंतु दोनच या योजनेतून पात्र करण्यात आलेले आहेत. आता बऱ्याचशा कुटुंबातील महिला असे तीन चार त्यांचे देखील नाव ॲड करून त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु तुमच्याकडे जेव्हा हे यो योजनेचे अर्ज चेक करण्यासाठी तुमच्याकडे एखादा अधिकारी येईल त्यावेळेस तुमच्याकडे रेशन कार्डावरती जितक्या महिला असेल तितक्यांचे ते नावं चेक करतील आणि तेच चेक करतील की या योजनेसाठी तुम्ही किती जणांनी अर्ज केलेले आहेत. जितक्या महिला या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, उर्वरित दोन महिला सोडून बाकी सर्व महिला या योजनेतून बाद करण्यात येतील. याची मोठी नोंद आपल्या अवश्य लाडक्या बहिणीने घ्यायची आहे. पहिलं म्हणजे इन्कम आणि दुसरं म्हणजे तुमचं रेशन कार्ड. या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे उपलब्ध असणे गरजेचे आहे. कोणत्याही क्षणी तुमच्याकडे या योजनेचे अधिकारी येऊ शकतात. हे अधिकारी येऊन तुमच्याकडे काही माहिती विचारपूस करू शकतात. आता कोणती माहिती विचारपूस करू शकतात, तर तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे का, असेल तर तुम्ही ही गाडी कधी घेतली, कोणाच्या नावावरती घेतली, याबाबतची विचारपूस करू शकतात. तुमच्याकडे शेती आहे का, असेल तर किती आहे, याबाबतची देखील तुमच्याकडे विचारपूस करू शकतात. परंतु तुमच्याकडे हे दोन कागदपत्र आवश्यक आहे, रेशन कार्ड आणि इन्कम. याच्याद्वारे तुमचं या योजनेसाठी तुम्ही पात्र आहेत की नाही हे कळणार आहे. जर तुमचं रेशन इन्कम वाढ असेल तरी तुम्ही या योजनेसाठी अपात्र असणार आहात आणि जरी तुमच्या रेशन कार्डावरती जास्त महिलांचे नाव असेल आणि त्यांनी अर्ज केले असेल तरी देखील तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत. त्यामुळे तुम्ही हे दोन कागदपत्र आवश्यक काढून ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे इन्कम नसेल तर तुम्ही तहसीलमधून किंवा सी एस सी सेंटरवरून देखील या योजनेसाठी त इन्कम काढू शकता. हे इन्कम तुम्हाला शंभर दोनशे रुपयामध्ये तहसीलमध्ये मिळून जाईल आणि हे रेशन कार्ड तुमच्याकडे उपलब्ध असेल. या योजनेचे छोट्यातली छोटी अपडेट पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपल्या या चॅनलवरती आपण या योजनेतली छोटीतली छोटी अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो आणि दिलेले देखील व्हिडिओ आहेत, तुम्ही ते देखील पाहू शकता आणि नवीन येणारे माहितीचे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला का उपयोगी पडतील, त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे देखील धन्यवाद.